सत्य नाम आदेश गुरु का ओम गुरु गोरखनाथाय नमः हा मंत्र खूप प्रभावी आहे. याचा तीन माळ जप करावा. असे केले असता तुम्ही हाती घेतलेले काम सिद्धीस जाईल. ऑफिसच्या मीटिंग्स असू दे, क्लायंट्सच्या मीटिंग्स असू दे किंवा इतर कोणतेही घरगुती कार्यक्रम, जिकडे नातेवाईक जमा होतात तिकडे हा मंत्र एकावन्न वेळा बोलावा आणि दोन्ही तळहातांवर फुंकर मारावी आणि तोच हात दोन्ही तोंडावर फिरवावा. असे केल्याने तुम्हाला सन्मान मिळेल. तसेच कुठल्याही कामात यश मिळून चेहऱ्याकडे पाहणारी व्यक्ती देखील आपल्याला अनुकूल होतील. कुठल्याही अत्यंत महत्त्वाच्या कामासाठी जाताना हा प्रयोग अवश्य करावा. एकदा तीन माळ जप करून एखादे कार्य असेल तेव्हा एकावन्न माळ जप करावा. याच्यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरविण्याचा किंवा त्या अंधश्रद्धेला वाढ देण्याचा माझा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. पुढे भेटू अशाच एका महत्त्वाच्या माहितीसह. आज्ञा असावी. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमत्सु. श्री गुरुदेव दत्त.